शहीद जवान संदिप गायकर यांचे पार्थिव त्यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील मूळ गावी ब्राह्मणवाडा येथे दाखल झाले असून त्यांच्या पार्थिवावर फुलांचा वर्षाव करण्यात आला आहे. ब्राह्मणवाडा गाव शोकसागरात बुडाले आहे. परिसरात संदिप गायकर अमर रहेच्या घोषणा देण्यात येत आहेत. संदिप गायकर यांचे गाव शोकसागरात बुडाले आहे. Bureau report, Ahilyanagar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.